विविध पक्षाच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करून मिरवणुकीचे अर्ज दाखल करणं आपण समजू शकतो, पण दोडामार्गमध्ये शनिवारी अपक्ष उमेदवारांनी आपली ताकद दाखवत मिरवणूक काढून उमेदवारी अर्ज दाखल केले. विशेष म्हणजे माटणे जिल्हा परिषद मतदारसंघातून कॉंग्रेसच्या आनंद तळणकर यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
दोडामार्ग तालुक्यात माटणे जिल्हा परिषद मतदारसंघ आणि माटणे आणि झरेबांबर पंचायत समिती मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी आहेत. साहजिकच सर्वच राजकीय पक्ष आणि इच्छुकांनी त्याच मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. आनंद तळणकर हे कट्टर नारायण राणे समर्थक आहेत. शिवसेनेतून ते त्यांच्यासोबत काँग्रेसमध्ये गेले. राणे यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी संघटनात्मक कामांबरोबरच अनेक राजकीय उलथापालथीतून काँग्रेसला बळ देण्याचा प्रयत्न केला. शिवसेना आणि भाजपकडे सतरापैकी दहा जागा असताना केवळ चार जागा असलेल्या काँग्रेसला कसई दोडामार्ग नगरपंचायतीवर सत्ता स्थापन करू देण्यात त्यांचं योगदान मोठं आहे. शिवाय पंचायत समितीतील भाजपची सत्ता उलथवून टाकण्यासाठीचा अविश्वास ठराव संमत करण्यासाठी शिवसेना आणि भाजपचा उमेदवार फोडून अपेक्षित संख्या गाठण्याचं काम त्यांनी केलं. पण जिल्हा परिषद उमेदवारीसाठी ते इच्छुक असल्याचं कळताच पक्ष नेतृत्वानं त्यांना डावलण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. त्यामुळे त्यांनी एकला चलोरेचा निर्णय घेतला आहे.
अपक्ष भरण्यामागचं कारण कारण गेली सतरा अठरा वर्ष राणेसाहेबांबरोबर काम करत असताना जी खेड्या खेड्या म्हणजे गावागावात जी संघटना रुजवायची असते ते काम कोणी केलं नव्हतं आणि त्यामुळे पक्षाला कुठेतरी बॅकफूटवरती जावं लागत होतं. प्रत्येक वेळी प्रत्येक निवडणुकीला बॅकफूटवरती जावं लागत होतं. यावेळेला ज्यावेळी माझा मतदारसंघ जेव्हा ओपन पडला त्यावेळी मी इच्छुक म्हणून झाल्यावर संबंधित पक्षाचे, आपल्याच पक्षाचे बरेचसे नेते मंडळी नाराज व्हायला लागले. त्यामुळे मी त्यांना नाराज न करता, मोठ्या पदाधिकाऱ्यांना नाराज न करता मी स्वतः मतदारांकडे तिकीट मागितली. बाबा मी निवडणुकीला उभं राहू शकू शकतो काय, तुम्ही मला तिकीट देऊ शकता काय? आणि त्याच्या मागचं कारणच हे आहे की कुणाला दु न दुखवता मला निवडणूक लढवायची होती, म्हणून मी अपक्ष फॉर्म भरला. माझ्याबरोबर दोन आणि माझे अपक्ष पंचायत समिती सदस्य माझ्याबरोबर आहेत. एक माटणा मतदारसंघाचे तळवल गावचे रहिवासी आणि वेल क्वा क्वालिफाईड बापू महादेव सावंत आणि ह्या बाजूला आता फायनल इयरला झरेबांबर झरेबांबर पंचायत समितीला सध्या फायनलला व वकिलीला फायनल इयर आहे असणारे चांगले सुशिक्षित उमेदवार शैलेश गावडे पण साथ घेऊन, दोघांना साथीला घेऊन मी माझी जिल्हा परिषद आणि दोन पंचायत समिती लढवत आहेत.
माटणेतून निवडणूक लढवायचं निश्चित झाल्यावर त्यांनी श्री गावडे आणि श्री सावंत यांनाही आपल्यासोबत घेतलं. तळणकर यांनी शनिवारी गावडे आणि सावंत यांच्यासह अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. अपक्ष म्हणून त्यांनी अर्ज दाखल केला असला तरी त्यांना मतदारांचा चांगला पाठिंबा मिळत असल्याचं दिसतंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माटणे जिल्हा परिषद संघातील अनेक मतदार तहसील कार्यालयात उपस्थित होते. त्यात महिला आणि युवतींचाही भरणा होता. माटणेतून अनेक जण निवडणूक लढवण्यास तयार असल्यानं या मतदारसंघातून चौरंगी लढत पाहायला मिळेल अशी शक्यता आहे. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.